आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी आडगाव पोलीस ठाणे हद्दीतून चोरीस गेलेली मोटरसायकलचा गुन्हा उघडकीस आणत सदरची मोटरसायकल विना नंबर प्लेटची मोटरसायकल वापर करणारा अनिश शाह मुख्तार, वय बत्तीस, राहणार मदार गल्ली, गरीब नवाज मस्जिद मागे, मेहबूबनगर, वडाला गाव, नाशिक यास ताब्यात घेत त्याच्याकडून तीस हजार रुपये किमतीची हिरो होंडा मोटरसायकल हस्तगत केली. पुढील चौकशी कामे आडगाव पोलीस ठाण्याकडे आरोपीस हजर केले आहे. सदरची कामगिरी प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास श्रीसागर, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार परवीन वानखेडे, जितेंद्र वजिरे आदींनी केली. AKP NEWS साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.